या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला शहरातील धडक अतिक्रमण मोहिमेची. येवला शहरात आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नगरपालिका व शहर पोलिसांच्या वतीनं अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यावेळी पोलिसांनी रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांना कारवाईचा इशारा देखील दिला आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला नगरपालिका आणि शहर पोलिसांकडून शहरात अतिक्रमण विरोधी धडक मोहीम राबवण्यात आली. येणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकांवर कठोर कारवाई सुरू करण्यात आली असून शहरातील मुख्य प्रमुख रस्ते, बाजारपेठा, वर्दळीच्या ठिकाणी, पथावरील दुकाने, फळफळावळ, भाजीपाला, खाद्यपदार्थांच्या गाड्या तसेच अनधिकृत फलक लावणाऱ्या व्यावसायिकांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा स्पष्ट इशारा पोलिसांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. या अतिक्रमण मोहिमेचं नागरिकांनी स्वागत केलं असून दुसरीकडे व्यावसायिकांनी आमच्यावर अन्याय होत असून आम्हाला नगरपालिकेने कायमस्वरूपी पक्क्या गाळ्यांची व्यवस्था करून द्यावी, तसेच प्रलंबित असलेल्या गाळ्यांचे लिलाव लवकरात लवकर करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज दिनांक 25 रोजी येवला नगर परिषद व येवला पोलीस स्टेशन अंतर्गत अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत शहरातील मानाच्या गणपतीचे मिरवणूक मार्ग, शहरातील दाट लोकवस्त्या व भाजी मार्केट यावर कारवाई करण्यात आली. ही कारवाई करण्या अगोदर 8 दिवसापासून आम्ही आमचे नगर परिषदेचे जावळेजी वेळोवेळी नागरिकांना किंवा अतिक्रमणधारकांना सूचना देत आहेत की स्वतःहून काढून घ्या, स्वतःहून काढून घ्या. त्याला आवाहन करून 50 ते 60% लोकांनी काढलं. ज्यांनी नाही काढलं त्यांच्यावर आम्ही नगरपालिका आणि पोलीस स्टेशनतर्फे कारवाई केली. तर मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की ही वन ऑफ the कारवाई नाही, ही कारवाई सातत्याने सुरू राहील, शहरातल्या वेगवेगळ्या भागात सुरू राहील. तरी सर्व नागरिकांनी जर अतिक्रमण केलं असेल, रस्त्यावर काही भाजीपाला असेल तर स्वतःहून काढून घेऊन नगरपालिकेला, पोलीस स्टेशनला सहकार्य करावे. मी नागरिकांना आवाहनही करतो की आपण अशा अतिक्रमित प्रॉपर्टी मालकांकडून, व्यावसायिकांकडून कोणत्याही प्रकारची वस्तूही खरेदी करू नये आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडावे.
मी अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, येवला सिटी. आज या ठिकाणी नगरपालिकेचे सीओ साहेबांनी आम्ही अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे. कारण गावातले जे काही रस्ते आहेत त्यावर मोठ्या प्रमाणात हातगाडीवाले, फळवाले किंवा इतर व्यावसायिक आहेत यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तर ज्यांनी काही बोर्ड लावले बाहेर दुकानाचे जाहिरात लावलेले आहेत. तर ह्या सर्व नागरिकांना एक व्यापारी यांना सूचना आहे की आपण अशा दुकानदारांनी त्यांचं सर्व अतिक्रमण काढून घ्यायचं आहे, रस्ता मोकळा करायचा आहे. त्याचप्रमाणे यापूर्वी नगरपालिकेने त्यांना ऑड आणि इव्हन नंबर पार्किंगसाठी ते उपलब्ध करून दिलं होतं, म्हणजे सम आणि विषम. तर त्या सम आणि विषम तारखेला ज्याप्रमाणे पार्किंग करायची आहे ती एका बाजूला सम तारखेला, दुसऱ्या बाजूला विषम तारखेला अशी पार्किंग करायची आहे. नागरिकांना रस्ते हे येण्या जाण्यासाठी मोकळे करून देण्याचे आहेत आणि जो कोणी ह्या कारवाईला जुमानणार नाही त्याच्यावर कायदेशीर रस्ता अडवल्या प्रकरणी किंवा त्यांनी रस्त्यावर केर कचरा टाकला तर सार्वजनिक उपद्रव दिला या प्रकरणी कायदेशीर गुन्हे नोंद करण्याची तजवीज ठेवली आहे.
प्रल्हाद मधुकर कवाडे बोलतो मी. आमचा कुठलाही अतिक्रमणाला विरोध नाही आहे, पण सर्वसामान्य जनतेचा विचार करून अतिक्रमण काढावं, त्यांची व्यवस्था करून द्यावी नगरपालिकेने. शिवसाहेबांनी एवढी काळजी घ्यायची आणि धडक मोहीम राबवण्यापेक्षा आधी सूचना दिली असती सर्वांना तर या गोष्टीचा निश्चित आणि सामान्य व्यावसायिकांना गाळे अल्पदरात उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो आणि व्यवसायाची एक सोय करून द्यावा नगरपालिकेने. सर्वसामान्य आणि हातावर रोजगार असणारे गोरगरीब व्यावसायिक जे रोडवर बसून धंदा करणारे यांना अल्पदरामध्ये गाळे उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो शिवसाहेब.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.